बरं, आता मुख्यत्वे इकडे तुम्ही तीन राशी सांगितलं, ते म्हणजे मीन, मेष आणि कुंभ. तर या तीन राशींना साडेसातीचा त्रास आहे आणि मला वाटतं आपल्या प्रेक्षकांमध्ये सुद्धा या तीन राशीचे जे प्रेक्षक आहेत त्यांनी थोडंसं जरा धास्ती घेतली असेल. पण आता वाईट पिढेपासून सुद्धा त्यांनी कसं वाचावं हे सुद्धा तुम्ही सांगाल का?
शंभर टक्के मॅडम. म्हणजे की मला आजही आठवतं की शनी आश्रममध्ये मी गेलेलो होतो पहिल्यांदा आणि शनी आश्रममध्ये एंट्री केल्यानंतर आतमध्ये जो पहिला आडवा पिलर आहे त्याच्यावरच लिहिलेलं आहे, जिसने अपने बाप को नहीं छोडा वो तुम्हें क्या छोडेगा. म्हणजे साडेसातीमध्ये ती कर्माची देवता आहे, त्यांना दंड द्यायचा आहे आणि बक्षीसही द्यायचं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या वडिलांनाही सोडलं नाही तर ते आपल्याला कसे कसे काय सोडतील. परंतु ॲस्ट्रॉलॉजी हे मार्गदर्शनाचं शास्त्र आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये याच्यावरती उपाय आहेत. म्हणजे तसे साडेसातीकरता पण उपाय आहेत. आणि तुम्ही जर शनी महाराजांचे सिग्निफिकेटर समजून घेतले तर तुमच्या लक्षात येईल की साडेसातीमध्ये सर्वात पहिले आवश्यक तुमच्याकडे काय आहे तर पेशन्स तुमच्याकडे पाहिजेत, म्हणजे धैर्य पाहिजे. दुसरी गोष्ट तुमच्याकडे शौर्य असलं पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे की बुद्धीची स्थिरता तुम्ही जपायला पाहिजे. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की प्रत्येकाला स्तुतिप्रिय असते. मग शनी महाराज असतील, यम महाराज असतील तरी स्तुती प्रत्येकाला प्रिय आहे. म्हणजे तर ह्या चारीचं जर तुम्ही अंगीकरण केलं तर साडेसातीमध्ये नक्की त्रास कमी होऊ शकतो. आता जर तुम्हाला स्थिर बुद्धी हवी आहे, तुम्हाला म्हणजे की प्रत्येक गोष्टीमध्ये शौर्य पण हवं आहे आणि पेशन्स पण हवे, तर तुम्ही हनुमानरायांची उपासना करू शकता. हनुमंताची उपासना म्हणजे की डेली मारुतीचं दर्शन घेणं, हनुमान चाळीसाचं डेली वाचन करणं आणि शनिवारचा उपास करणं, सकाळी उपास करून संध्याकाळी सोडणं आणि त्याच्यामध्ये मीठ वर्ज्य करणं, की मीठ असलेला कुठलाही पदार्थ त्याच्यामध्ये खायचा नाही. या प्रकारे तुम्ही साधना केलीत साडेसातीचा तुम्हाला ऐंशी टक्के त्रास कमी होऊ शकतो. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की स्तुतिप्रिया, प्रत्येकाला स्तुतिप्रिय असते. तर तुझे स्तुतिप्रिय आहे त्याच्यामध्ये तुम्ही शनी महात्म्याचं वाचन करू शकता. शनी पुराण, त्याला कालापुराण म्हणलं जातं, त्या कालापुराणाचं वाचन करू शकता. परत त्याच्यामध्ये यात्रासुद्धा आहे. शनी महाराजांचे तीन आढई आहेत, त्याच्यामध्ये नस्तनपूर येतं जे नाशिकच्या जवळ आहे, राक्षस भुवन आहे जे बीड जिल्ह्यामध्ये येतं, आणि तिसरं उज्जैनला म्हणजे की शिप्रा नदीच्या तीरावरती विक्रम राजांनी स्थापन केलेलं शनी महाराजांचं स्थान आहे. हे तीन स्थानं शनींचे म्हणजे की अडीच शक्तिपीठं आहेत. याची यात्रा करून सुद्धा तुम्ही समाधान प्राप्त करू शकता. आणि त्याहून महत्त्वाचं की कलियुगामध्ये अगदी इझी आपण काय करू शकतो तर शनी याग आपण करू शकता. आणि शनी याग जर आपण त्याच्यामध्ये पूर्णपणे तंत्रोक्त म्हणजे तंत्र यंत्र मंत्र माध्यमातून केला तर साडेसातीचा तुम्हाला नव्वद ते पंच्याण्णव टक्के त्रास कमी होऊ शकतो. मला आवर्जून या ठिकाणी दशरथ राजाचं उदाहरण द्यावंसं वाटतं की ज्यावेळेला दशरथ राजा राज्य करत होते त्याच्या वेळेला रोहिणी नक्षत्रामध्ये शनी महाराज प्रवेश करणार होते आणि वसिष्ठांनी सांगितलं की या नक्षत्रामध्ये जर शनी महाराज आले तर पूर्ण हाहाकार माजेल आणि या पृथ्वीवरची सृष्टीच नष्ट होऊन जाईल, तर तू त्यांना विनंती कर की तुम्ही येऊ नका. मग त्याप्रमाणे दशरथ राजांनी विनंती केली तर शनी महाराज म्हणले की माझ्या वडिलांचं नाही ऐकलं, तुमचं काय ऐकणार मी, आणि तुम्ही मला रोखू शकत नाही, म्हणजे तुम्ही माझ्याशी युद्ध करू शकता, युद्धात मला हरवू शकता की मला तुमचं म्हणणं ऐकायला लागेल. आणि मग दशरथाने खाली येऊन वसिष्ठांना सांगितलं की ते युद्ध करायचं म्हणतायत. ते म्हणले मग काय हरकत आहे, आपण युद्ध करू म्हणून. मग त्या ठिकाणी वसिष्ठांनी गणेश याग केला आणि गणेश यागाचा तो अंगारा सगळ्या आपल्या रक्षकांना म्हणजे सगळ्या सैनिकांना सगळ्या शस्त्रांना लावला आणि दशरथ हे पूर्णपणे येऊन टाकले शनी महाराजांसमोर युद्ध करायला. आणि युद्ध करायला उभे राहिले त्यावेळेला पण त्यांनी शनी महाराजांची स्तुती केली. कोणस्थ पिंगल वब्रू कृष्णो रंदंत कोयमा सौरी शनेश्वरणा मंदा पिपला दिन संस्थिता. हे युद्ध आपण चांगल्या गोष्टी करता करत नाही आहे, त्या सृष्टीच्या उद्धाराकरता करतोय, वाचवण्याकरता करतोय. माझी आत्ताही इच्छा आहे की तुम्ही युद्ध करू नका. त्यावेळेला त्याच्या शौर्यावरती, त्यांनी दाखवलेल्या धैर्यावरती शनी महाराज प्रसन्न झाले आणि त्यावेळेला दशरथाला वचन दिलं की यापुढे कधीही मी रोहिणी नक्षत्रामध्ये प्रवेश करणार नाही. सांगायचं तात्पर्य हेच आहे की साडेसाती आहे म्हणून घाबरून जाऊ नका, त्याच्यावर उपाय आहेत, ते उपाय करा, श्रद्धा ठेवा आणि विश्वास ठेवा आणि आपलं कर्म सुधारण्याचा प्रयत्न करा.
ज्या खोलीमध्ये जन्माला आला त्या खोलीमध्ये मंदिर आहे. आणि ज्या वास्तूमध्ये तुम्ही होते त्या मंदिरामध्ये आले आणि बाहेर आपण दर्शन घेतलं. आता भगवान गुरु दत्त.
शंभर टक्के साडेसातीचा त्रास तुम्हाला होणार नाही.